Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. तर नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या बागेमध्ये मस्तपैकी आपण bhendi लावली होती, तर छानपैकी bhendi आलेली आहे आणि उपवासाला bhendi ही खाल्ली जाते. तर आपण मस्तपैकी आता भेंडीची भाजी करणार आहोत. तर पाऊस झाल्यामुळे भरपूर असं गवत झालेलं आहे, कंटिन्यू पाऊस आहे आणि पाहू शकता bhendi ही उपवासाला चालते नवरात्रीमध्ये. तर छानपैकी भेंडी आलेली आहेत आणि भरपूर अशी मोठ्या मोठ्या भेंड्या झालेल्या आहेत पावसामुळे. तर मस्तपैकी ताजी ताजी bhendi आहे. हे पहा, हे पहा, ताजी ताजी अगदी, अजिबात कीड वगैरे नाही आहे. छानपैकी अशा लांबट अशा भेंड्या आहेत. प्रत्येक झाडाला दोन दोन तीन तीन अशा भेंड्या आहेत आणि उपवासासाठी आपल्याला बसून जातात. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. छानपैकी आता bhendi करणार आहे आपण. तर bhendi सर्व आपण आता काढून घेऊया अशीच. पहा, अशा भेंड्या आपण काढून घेतलेल्या आहेत छानपैकी. तर bhendi आपण स्वच्छ धुवून आणलेली आहे आणि पाहू शकता ताजी ताजी bhendi, लांब सडक अशी bhendi आहे आणि अगदी अजिबात किडकी नाही बरं का. पाऊस काळ्यामुळे छानपैकी अशा मोठ्या मोठ्या भेंड्या झालेल्या आहेत. आता ही bhendi आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बारीक कट करून घेणार आहोत. bhendi आपण चिरून घेऊया. तर बारीक असे आपल्याला कट करून घ्यायचे, जास्त पण बारीक नाही करायचे आपल्याला. तर सर्व bhendi आपण अशीच कट करून घेऊया. bhendi इथे चिरून झालेली आहे, पाहू शकता. जास्त बारीक पण नाही आणि मोठी पण नाही, अशामध्ये कट केलेली आहे. ते आपण कढई ठेवली आहे. आता थोडंसं तेल टाकून घेऊया. आता इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, आता तळून घेऊया आपण. थोडीशी साल काढून घेतलेली आहे शेंगदाण्यांची. जेवढे निघतील तेवढे काढून घ्यायचे, नाहीतर तसे अख्खे टाकले तरी चालू शकतात. थोडेसे खरपूस होईपर्यंत आपण तळून घेऊया. पाहू शकता आपल्या शेंगदाण्यांचा कलर आता बदलला आहे. आता शेंगदाणे छान खरपूस असे तळले गेले आहेत. आता काढून घेऊया आपण.
तर अशी bhendi तुम्ही उपवासाला नक्कीच करून पहा. अगदी कमी साहित्यामध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण केलेली आहे. आता हिरवी मिरची बारीक कट केलेली ती टाकून घेऊया. यामध्ये तुम्हाला उपवासाला जिरं चालत असेल तर जिरं देखील घालू शकता. मिरची चांगली आपल्याला तळून घ्यायची आहे. बारीक कट केलेली आपण bhendi टाकूया. परतून घेऊया आणि मोठ्या गॅसवरतीच bhendi परतून घ्यायची आहे. एक 5 मिनिटं आपण चांगली मोठ्या गॅसवरती परतून घेऊया bhendi, म्हणजे अजिबात चिवट होणार नाही. आणि चवीला खूप छान लागते. उपवासाची भाकरी जर तुम्ही करणार असाल तर भाकरीबरोबर देखील खूप छान लागते. 5 मिनिटं आपली परतली गेली आहे. आता यामध्ये आपण अर्ध लिंबू घेतलेला आहे ते टाकून घेऊया. त्यामुळे भेंडीला छान चव येते आणि bhendi अजिबात चिवट देखील होत नाही. तर अर्धा लिंबू आपण सर्व पिळून घेऊया. नुसार आता मीठ टाकून घेऊया. तर पुन्हा आपण परतून घेऊया. तर पाहू शकता आपली bhendi येथे पहिली चिवट दिसत होती, आता एक 5 मिनिटं आपण सतत परतत राहिल्यामुळे अगदी मोकळी मोकळी झालेली आहे. पाहू शकता अजिबात चिवटपणा इथे राहिलेला नाही. आता 2 मिनिटं आपण फक्त वाफ काढूया. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आपण. आणि आपली bhendi पाहू शकता चांगली वाफवली गेली आहे, मऊसूद झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे भाजलेले आपण तळलेले शेंगदाणे आहेत ते टाकायचे आहेत. आता आपण गॅस बंद करून टाकूया. तर मस्तपैकी चटपटीत आणि अशी कुरकुरीत आपली bhendi येथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच या नवरात्रीमध्ये अशा प्रकारची bhendi करायला अजिबात विसरू नका. bhendi छान मऊ लागते खायला आणि मस्तपैकी कुरकुरीत असे शेंगदाणे लागतात खायला भाकरीबरोबर. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे bhendi करून पहा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नक्कीच अशी bhendi एकदा तरी करून पहा.